नमस्कार बालमित्रांनो, कशा आहात सगळेजण? छान आहेत की नाही? सगळ्यांनी हात असे वर करा बरं, करा सगळेजण. छान छान छान. बरं का मुलांनो, काल तुम्ही अक्षरांचे अवयव शिकलात की नाही? उभी रेष, आडवी रेष, तिरपी रेष, उजवीकडून अर्धा गोल, डावीकडून अर्धा गोल, मोठा गोल. आणि ती मुंगी कशी गेली रे हळू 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 गुळाच्या ढेपीकडे, आडव्या रेषेत, हो की नाही? आणि सरांबरोबर तुम्ही काल अक्षरांचे अवयव पण गिरवले सगळ्यांनी. मग आज पण आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. आणि आजच्या या तासिकेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांचं या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी पुष्पलता पांढरे हार्दिक स्वागत करते. चला तर मग आज आपण एक गंमत शिकणार आहोत, एक नवीन गाणं शिकणार आहोत. या गाण्यातून आपण एका लग्नाला पण जायचे बरं का. उन्हाळ्याच्या सुट्टीत कुणी मामाच्या लग्नाला गेलं होतं, कुणाच्या काकाचं लग्न झालं, कुणाच्या मावशीचं लग्न झालं. पण आजचं लग्न मात्र खूप वेगळं आहे. कुणाचं आहे बरं? कुणाचं आहे? आजचं लग्न आहे चिमणा आणि चिमणीचं. कुणाचं लग्न आहे? चिमणा चिमणीचं. जंगलातले पक्षी आले, प्राणी आलेत, कोण कोण आलेत भेटायचं त्यांना. त्या लग्नासाठी आलाय मोर, पोपट, काव काव कावळा सुद्धा आलाय, आणि हा कुकू चुकू कोंबडा सुद्धा आलाय. मग ह्या सगळ्यांनी लग्नामध्ये ह्या चिमणीच्या आणि चिमण्याच्या लग्नामध्ये काय काय मज्जा केली, काय काय कामं केली, लग्न कसं उरकलं, हे सगळं आपण एका गीतातून पाहणार आहोत. सगळ्यांनी माझ्यासोबत गाणं म्हणायचं आणि डान्स पण करायचं बरं का. करणार? चला तर मग, चला रेडी आहात सगळेजण? म्हणायचं गाणं? मी एक एक ओळ म्हणेन आणि तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायचं बरं का. म्हणणार? चालेल. मोहिते वस्तीची शाळा उभे राहा सगळेजण, दातपूर शाळा उभे राहा, आणि इतर जॉईन झालेल्या शाळांनी पण उभं राहायचं मुलांनी. हा, उभे राहिलात? आता माझ्यासोबत एक एक ओळ मी म्हणते आणि माझ्या मागे तुम्ही गाणं पण म्हणायचं आणि डान्स पण करायचा. रेडी? चला तर मग, लग्न कुणाचं आहे? चिमणा आणि चिमणीचं. बघा तर काय धम्माल झाली. चला रेडी? चिमणा चिमणीचं लगीन, म्हणा माझ्या मागे. हा चालेल. चिमणा चिमणीचं लगीन, तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. कावळा म्हणे मी सोंगाड्या हो, कावळा म्हणे मी सोंगाड्या हो. वाजवीन भो भो भोंगा, वाजवीन भो भो भोंगा, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. मैना म्हणे मी माळीन. म्हणा सगळेजण. टोपली भर फुले मी आणीन, मैना म्हणे मी माळीन, टोपली भर फुले मी आणीन. चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. पोपट म्हणे मी भाट हो, पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ, मंत्र म्हणेन पाठ, चिमणा चिमणीच लगीन. छान. चिमणा चिमणीच लगीन. तिथे वराडी कोण कोण. आता काय करायचं, समोरासमोर बघून म्हणायचं. तिथे वराडी कोण कोण, चिमणा चिमणीच लगीन. मोर म्हणे मी नर्तका, मोर म्हणे मी नर्तका, करीन थुई थुई नाचा, करीन थुई थुई नाचा, करेन थुई थुई नाच. करा सगळेजण. करेन थुई थुई नाच, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन.
कोंबडा म्हणे मी आचारी हो. छान छान. कोंबडा म्हणे मी आचारी, लाडू वाढीन दुपारी. म्हणा, लाडू वाढीन दुपारी. चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण. छान छान. तिथे वराडी कोण कोण, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. आवडलं का रे गाणं सगळ्यांना? सगळ्यांना असं थंब दाखवा. छान. पुन्हा एकदा आपण गाणं म्हणूया बरं का. हे म्हणायचं सगळ्यांनी पुन्हा एकदा. चला तयार? चला पुन्हा एकदा म्हणू, म्हणजे तुमचं गाणं थोडंसं पाठ होईल आणि मग घरी गेल्यानंतर प्रॅक्टिस केली की तुमचं आज गाणं पाठच होऊन जाईल. चला तर मग आणखीन एकदा. हा, उभे आहेत ना सगळेजण? हा. चिमणा चिमणीच लगीन. छान करा अशी मान हलवा छान छान. हा, चिमणा चिमणीच लगीन, तिथे वराडी कोण कोण. काय करा, दोघं दोघं समोर उभं म्हणायचं एकमेकांना. तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण. हा छान छान. चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. सावळा म्हणे मी सोंगाड्या, सावळा म्हणे मी सोंगाड्या, वाजवीन भों भों भोंगा. करा का बाजूला थोडेसे क्रॉस व्हा. हा येस. सावळा म्हणे मी सोंगाड्या, वाजवीन भो भो भोंगा, वाजवीन भो भो भोंगा. चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. मैना म्हणे मी माळीना. कमरेवर हात ठेवा छान. हा, मैना म्हणे मी माळीना, टोपली भर फुले मी आणीन. छान छान. टोपली भर फुले मी आणीन, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन.
पोपट म्हणे मी भाट. हा म्हणा मोठ्याने. पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणे न पाठ, मंत्र म्हणे न पाठ, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. आता कोण आला होता रे? मोर, हो की नाही? हा, मोर म्हणे मी नर्तक, मोर म्हणे मी नर्तका, करीन थुई थुई नाच. छान छान करा सगळेजण. करीन थुई थुई नाच. आता पाय जवळ घेऊन उडी मारून डान्स करायचा. करीन थुई थुई नाच. छान छान. हा, करीन थुई थुई नाच, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. शेवटी कोण आला? कोंबडा. कोंबडा म्हणे मी आचारी हो, कोंबडा म्हणे मी आचारी हो, लाडू वाढीन दुपारी, लाडू वाढीन दुपारी, चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण, चिमणा चिमणीच लगीन. सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणायचं आता. हा चला म्हणा. चिमणा चिमणीच लगीन, चिमणा चिमणीच लगीन. छान छान छान. इथं सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. Very good. आता यांनी कुणी कुणी काय काय केलं त्याबद्दल आपण गप्पा मारायच्यात. हा हा चला तर मग. हा, मोहिते वस्तीच्या शाळेने हा मुलांनी मला प्रश्नांची उत्तर द्यायची हा काही. हा बघा, हा लग्न कुणाचं होतं रे? कोण सांगते?
चिमचं लगीन.
अरे वा वा वा, छान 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 छान. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा, लग्नात आला होता पोपट.
हा, भामटाण शाळेने उत्तर द्यायचं आता. भामटाण शाळा. हा येतोय ना आवाज?
पोपट.
हा बोला. हा पोपट.
पोपट.
हा भामटाण शाळेत सांगायचा. हा हा मिठू.
मिठू.
आणि आता रंग कसा आहे रे?
हिरवा.
हिरवा रंग. बरं, मिठूला काय आवडतं माहितीये तुम्हाला?
मिरच्या.
हा छान छान छान. तुम्हा सगळ्यांसाठी पण जोरात आवाज सगळ्यांनी. बरं, हा कोण आहे? कोण आहे? भामटाण शाळा. बरं, दातपूर शाळा. मोर आहे. आणि मोराचा पिसारा कसा असतो रे?
मोर.
मोराचा पिसारा. हा छान छान. मोराचा पिसारा कसा असतो? कसा असतो सांगू मी? रंगीत रंगीत, वेगवेगळ्या रंगाचा. आणि मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी पण आहे बरं का.
रंगीत रंगीत.
हा छान छान, मस्त. आणि मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी पण आहे बरं का. हे कोण आहेत? चिमणा आणि चिमणी. त्यांचा आवाज कसा असतो? काय म्हणतात? हा चिमणा चिमणी, पण ते कसे बोलतात रे?
चू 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 चू.
चिव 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 चिव. हा छान छान. चिव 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 बोलतात की नाही? तुमच्यासारखे तुम्ही बोलता ना चिव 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 चिव. आणि हा कोण आहे? कोण आहे रे? बघा बरं, येतोय का ओळख? हा रंग कसा आहे?
कावळा.
रंग कसा आहे याचा?
कावळा.
काळा काळा कावळा. आणि
काळा.
कावळा कसा ओरडतो?
क्यू क्यू. काव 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 काव.
कसा? काव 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 ओरडतो की नाही? आणि हा कोंबडा पण होता ना गाण्यामध्ये, आपण लग्नाला गेला होता की नाही? हा कुकू चुकू. आणि आता तुरा कसा आहे?
लाल.
रंग रंग लाल लाल. आणि पंख पंख आहेत की नाही, पिसो पिसो.
लाल.
हा छान आहे का हा कोंबडा? आधी काय होतं माहितीये का? हा आधी घड्याळच नव्हतं. मग कोंबडा सकाळी आरवायचा, मोठ्याने ओरडायचा आणि सगळ्या गावाला जागा करायचा. आता चिमणा चिमणीचं लग्न झालं, आता त्यांना घरटं बांधायचंय. मग घरटं कसं बांधायचं, काय काय करायचं, आता हे का गीतातून बघूया. हा, त्यांनी घरटं बांधलंय छान, पण याच्यासाठी काय काय मेहनत लागली, चिमणा चिमणीला काय काय करावं लागलं, हे एक आपण गीतातूनच ऐकायचं आहे. माझ्या मागे म्हणणार गीत?
चालेल. ही कोण आहे? चिमणी. आणि हा आहे चिमणा. एकदा माझं गाणं ऐका लक्षपूर्वक, आणि मी जेव्हा म्हणेल ना माझ्या मागे म्हणा तेव्हा म्हणा. आता मी एकदा म्हणते हा, फक्त लक्ष देऊन ऐका. चिव चिव चिमणे अगये चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचं कुठे? ठेवायचं कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे. हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू घरभर, चला चला लवकर काम करू घरभर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस, मी आणतो काड्या, मी आणते गवत, मी आणतो दोरा. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेने गवत पसरून देऊ, गवताच्या कडेने काड्या ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्ले काय करतील? साऱ्याशी खेळतील, दाना खाती, पाणी पिती, गवताच्या गादीत कापसाच्या उशीत, चिमुकले पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत. आवडलं का रे गाणं? हात वर करा बरं, आवडलं का गाणं? आवडलं का? हा, आता माझ्या मागे म्हणायचं. हा, म्हणता भामटाण शाळा. एकाने पुढे या बरं, एक किंवा दोघं जण पुढे या. हा, आणि माझ्या मागे तुम्ही गाणं म्हणायचंय. म्हणणार? हा, चला. चिव चिव चिमणी,
चिव चिव चिमणी,
अगं ये चिमणी,
अगे चिमणी,
काय रे चिमण्या,
काय रे चिमण्या,
हा बघ आणलाय मोत्याचा दाना.
हे बघ आणला मोठ्याच्या दाना.
हा
हा,
छान आहे बाई,
छान आहे बाई,
पण ठेवायचा कुठे?
पण ठेवायचा कुठे?
चिमणा काय म्हणतो? ठेवायचं कुठे? त्यात काय मोठे,
ठेवायचा कुठे?
त्यात काय मोठे,
ते काय मोठे?
झाडाच्या फांदीवर
झाडाच्या फांद्यांवर
बांधू या छोटे घर.
बांधूया छोटे घर.
चला चला लवकर,
चला चला लवकर, पान करूया बरोबर.
मी आणते,
मी आणते कापूस.
मी आणते कापूस. हा छान छान.
मी आणते कापूस.
मी आणते कापूस.
ते कापूस.
मी आणतो काड्या.
मी आणतो काड्या.
मी आणते गवत.
मी आणते गवत.
मी आणतो दोरा.
मी आणतो दोरा.
आतमध्ये छानदार
आतमध्ये छानदार
कापूस मऊ.
कापूस मऊ.
आतमध्ये छानदार
आतमध्ये छानदार
कापूस मऊ.
कापूस मऊ.
कडेने गवत पसरून देऊ.
कडेने गवत पसरून देऊ.
गवताच्या कडेने काड्या ठेवू.
गवताच्या कडेने काड्या ठेवू.
सगळीकडे दोऱ्याने शिवू.
कदाई बोडे समाधान शिवू.
नाही नाही, सगळीकडे दोऱ्याने शिवू. आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू.
आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू.
पिल्ले काय करतील?
पिल्ले काय करतील?
साऱ्याशी खेळतील,
रची खेळतील,
दाना खाती,
दाना खातील,
पाणी पिती.
पाणी पितील.
गवताच्या गादीत,
गवताच्या बागेत,
गादीत गादी असते की ना, आपण गादीवर झोपतो ना, हा गवताच्या गादीत,
हो, गवताच्या गादीत,
कापसाच्या उशीत
कापसाच्या उशीत
चिमुकली पिल्ले राहतील खुशीत.
चिमुकले पिल्ले राशीन खुशीत.
चिमुकली पिल्ले राहतील खुशीत.
चिमुकले पिल्ले राशीन खुशीत.
चिमुकली पिल्ले राहतील खुशीत.
चिमुकले पिल्ले राशीन खुशीत.
छान छान छान. एकदा जोरात क्लॅप करा सगळेजण. टाळ्या वाजवा रे. हा छान. तुम्ही सगळ्यांनी छान गाणं म्हणून दाखवलं, छान डान्स केला, पक्षी ओळखले, त्यांचे रंग सांगितले, हो की नाही? आणि गाणं तर सुंदर म्हटलं सगळ्यांनी. म्हणून तुमच्यासाठी एक टाळी वाजवण्याची एक नवीन टाळी वाजवणार बरं का तुमच्यासाठी मी. शिकणार तुम्ही पण टाळी?
हा, माझ्या बरोबर ऍक्शन करायची हा, आणि आवाज आला पाहिजे छानसा. त्याला म्हणायचं पेप्सी क्लॅप. तुम्हा सगळ्या शाळांसाठी ही पेप्सी क्लॅप माझ्याकडून. चला रेडी? बघा हा कसं करायचं. आधी टाळी वाजवायची आणि इकडे हात करायचा डावीकडे, पुन्हा उजवीकडे. रेडी? आणि आवाज पण करायचा. करा बरं. भामटान शाळा, आवाज आला पाहिजे बरं का, आवाज खूप छान येतो पेप्सीचा. बघा बरं. दातपूर शाळा, दातपूर शाळा रेडी आहेत ना? हा, दातपूर शाळा. चला करता रेडी? टाळी वाजवायची आणि बघा. हा, माईक जवळ घ्या थोडासा. बघा, रेडी स्टार्ट करा. हा, छान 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 छान. सगळ्यांनी खूप छान भाग घेतला हो की नाही? चला पुन्हा एकदा अशाच एका नवीन पाठाने आपण पाठामध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा. Bye bye. Okay.